नमस्कार मंडळी, मी KY Patil, new India insurance कंपनीकडून बोलतो आहे. तर कोल्हापूर जिल्हा दूध संघ आणि न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनी ह्या दोघांच्या संयुक्त विद्यमाने फार्मर्स किसान विमा पॅकेज पॉलिसी उत्पादकांसाठी चालू केलेली आहे. तर विम्याचं महत्त्व एवढं आहे, एखाद्या नैसर्गिक आपत्ती एखाद्या कुटुंबावरती जर संकट आलं, त्याच्यातून निभावून न्यायचं असेल, निभावून जायचं असेल तर विम्याशिवाय पर्याय नाही आहे. त्यासाठी गोकुळ संघानं आपल्या उत्पादकांच्यासाठी फार कमी पैशामध्ये किसान विमा पॅकेज पॉलिसी दिलेली आहे. ती देत असताना जी घरगुती जनावरं पण आहेत किंवा हरियाणा गुजरातच्या म्हैशी ज्या येतात त्यासाठी दोघांसाठी पण बाहेरच्या राज्यातल्या जनावरांसाठी सुद्धा विमा दिलेला आहे. तर घरगुती जनावराला पण तेवढीच किंमत आहे. तर घरातली जनावरं पण आपली दूध देतात, त्याही जनावराला आपण काय केलेलं आहे, पॅकेज पॉलिसीमध्ये कन्वर्ट केलेलं आहे. तर घरातल्या जनावरांसाठी आपण 2 दुभती जनावरं कव्हर केलेत, त्याच्या किमतीनुसार आपण विमा देतो आहे. प्लस त्याच्यामध्ये दुसरी पॉलिसी आहे, पती पत्नीचा 1-1 लाख रुपये ते अपघात विमा दिलेला आहे. प्लस त्याच्यामध्ये वासरू संगोपनाची वासरं 2 कव्हर केलेले आहेत. प्लस त्याच्यामध्ये स्वतःच्या मालकीचं राहतं घर 2 लाखापर्यंत कव्हर केलेलं आहे. अशा 4 प्रकारच्या पॉलिसी आपण सध्या एका एका उत्पादकाला देत आहोत गोकुळच्या माध्यमातून. आणि चारही पॉलिसी वर्षात जर नुकसान झाली तरी आपण त्यांना 100% पूर्ण कव्हरेज द्यायचा प्रयत्न केलेला आहे. संरक्षण असणं गरजेचं काय, दुभती जनावर आहेत, दूध म्हणजे हा दुधाचा व्यवसाय आपला चालू आहे. ह्याला सर एखादं जनावर काय याच्यामध्ये मयत झालं, नैसर्गिक असू दे अपघाती असू दे, तर कशानेही जनावर मयत झालं तर आपण त्यांना 100% विम्या एवढी रक्कम पूर्ण द्यायची व्यवस्था केलेली आहे. समजा विमा असेल आणि एखाद्या जनावरचं उत्पादकाचं जनावर मयत झालं असेल, दुभतं जनावर, तर तेवढीच रक्कम विम्याची एवढी रक्कम मिळाली तर दुसरं जनावर ते उत्पादक घेऊ शकतो. आणि दुसरं जनावर घेतल्यामुळं दुसरं जनावर गोट्यात आल्यामुळे त्याला परत दुधाचा व्यवसाय चालू होतो आहे. म्हणजे ह्या विम्याचा एवढा मोठा त्या उत्पादकांना आधार मिळतो. हा एक झाला आपल्याला घरगुती जनावरांचा विम्याची पॉलिसी. प्लस हरियाणा गुजरातच्या ज्या म्हशी साहेब येतात त्याच्यामध्ये आपण मृत्यू 15 दिवसानंतरचा आपण कव्हर केला आहे सगळ्याच जनावरांना. 16 दिवसांनी कशाने मिळेल तर जेवढी रक्कम विम्याची आहे तेवढी आपण पूर्ण रक्कम द्यायची व्यवस्था केलेली आहे. समजा आता हरियाणा गुजरातच्या म्हशी येतात, 1 लाख रुपयेपर्यंतचा विमा होता तो आपण 1,50,000पर्यंतचा उत्पादकांच्या मागणीनुसार गोकुळच्या माध्यमातून दुरुस्त करून दिलेला आहे. तर 1 लाखाची असेल, 1,10,000 असेल, 1,20,000, 1,30,000च्या किमतीची म्हैस असेल, 1,40,000च्या किमतीची असेल, 1,50,000 किमतीच्या म्हैस असेल, आपण 1,50,000पर्यंतच्या म्हशीला सुद्धा विमा गोकुळच्या माध्यमातून उत्पादकांना दिलेला आहे. तो बाहेरच्या राज्यातल्या ज्या म्हशी आपल्याकडे जातीवंत येतात त्यासाठी आपण 3 प्रकारच्या पॉलिसी टेलर मेड करून दिलेल्या आहेत. मृत्यू 15 दिवसानंतरचा केलेला आहे कवर, त्याच्यामध्ये दुसरी पॉलिसी भाकडसुद्धा 2 पॉलिसी दिलेल्या आहेत. जनावर व्याल असेल आणि चारी थानं मस्टाडीच्या आजाराने गेली असतील स्तनदा तर किमतीच्या 50% आपण क्लेम देतो आहे. किंवा पॉलिसी नूतनीकरण झाली पुढच्या वर्षी, नूतनीकरण झाल्यानंतर जनावर गाबी जात नसेल, दूधही देत नसेल तरीसुद्धा किमतीच्या 50% आपण त्याला भाकड क्लेम कव्हर केलेला आहे. आणि 16 दिवसापासून जनावर कशाचे आजार मेलं तर विमे एवढी पूर्ण रक्कम आपण देतो आहे. गोकुळ संघानं ह्या बाहेरच्या राज्यातल्या जनावरांसाठी एवढा फायदा करून दिलेला आहे.
की कर्ज घेताना आपला उत्पादक आता अण्णासाहेब पाटील महामंडळ ह्या योजनेतून घेत आहेत, घेत असल्यामुळे त्यांना व्याज परतावा आहे, म्हणजे व्याज जवळजवळ सूट 100% मिळतेच त्यांना. प्लस त्याच्यामध्ये गोकुळ संघानं हरियाणाची म्हैस खरेदी केली जाते, त्याला 40,000पर्यंतचं अनुदान दिलेलं आहे. आणि समजा 40,000चं अनुदान दिलं आणि विम्यात जर जनावर एखादं मयत झालं तर त्याला पूर्ण रक्कम मिळते, अनुदानही 40,000 मिळतं. किंवा एखादं जनावर भाकड गेलं असेल, 1 लाख रुपयाची म्हैस असेल आणि भाकड गेलं असेल तर त्याला आपल्या कंपनीकडून 50,000 रुपयाची नुकसान भरपाई मिळते विम्याच्या माध्यमातून. प्लस 3 वर्षांनं संघानं 40,000 रुपये अनुदान देतं. म्हणजे 1 लाखाच्या म्हशीला जवळजवळ 90,000 गोकुळच्या माध्यमातून हे रिफंड परत केले जातात. म्हणजे हा गोकुळ संघानं केलेला एक फार मोठा उपक्रम आहे उत्पादकांसाठी दुधाच्या व्यवसायाकरिता. ह्या विमा पॉलिसीमध्ये दूध संघाच्या माध्यमातून जवळजवळ 35 एक योजना आपल्या उत्पादकांसाठी दूध संघानं दिलेल्या आहेत. त्यातली किसान विमा पॅकेज पॉलिसी एक योजना आहे. तर ह्या योजनेमध्ये सुद्धा संघानं कसं केलेलं आहे, न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनीकडे कमीत कमी विम्याचा दर घेतलेला आहे आणि जो विम्याचा हप्ता बसेल त्यातला जो हिस्सा आहे तो संघ 25% भरणार आहे, दूध संस्था फक्त 5% भरणार आहे आणि उत्पादक 70% भरणार आहे. उत्पादकावरती जो हिस्सा बसेल त्याला परत 10 हप्त्याच्या सवलतीनं वसूल करायचा आहे किंवा दूध बिलातून ती कपात केली जातात. की संघानं त्याच्या पाठीमागचा असा विचार केला, जो छोट्यातला छोटा दूध उत्पादक आहे, ज्याचं दूध कमी आहे, 500 मिली, 700 मिली, 1000 मिली किंवा 1 लिटर, 1.25 लिटर दूध आहे, त्याही उत्पादकाला सुद्धा आपल्याला विमा घेता यावा म्हणून संघानं काय केलं, त्यांना जो हप्ता बसेल त्याला 10 हप्त्याची सवलत दिलेली आहे. तर या अशी एक माध्यमातून विम्याची जी सवलत संघाच्या माध्यमातून दिलेली आहे ती जवळजवळ वसूल व्हायला तुमच्याकडून जवळजवळ 3.5 महिने जातात आणि संघ तुमच्यासाठी किंवा तुमच्या वतीनं न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनीला वन टाईम हप्ता दिला जातो एका वेळेला आणि तुमचा विमा चालू केला जातो, तुमची रिस्क चालू होते. पण वसूल करताना संघानं तुम्हाला प्रत्येक महिन्यातली 3 बिलं, मग एका महिन्यातलं 3 बिल असेल, दुसऱ्या महिन्यात तिसरं बिल असेल, 3 बिल असतील, तिसऱ्या महिन्यात 3 बिलं, 9 बिल झाले आणि चौथ्या महिन्यातलं एक 10वं बिल असते. म्हणजे वसूल व्हायला तुम्हाला जवळजवळ 3.5 महिने जातात आणि 3.5 महिन्याच्या वसूल तुम्हाला हप्त्यामध्ये संघानं सवलत द्यायचा प्रयत्न केलेला आहे. तर माझी ह्या निमित्तानं सर्वच दूध उत्पादकांना विनंती आहे की जास्तीत जास्त उत्पादकांनी हा विम्याचा लाभ घ्यावा, कारण ह्यामध्ये जो हप्ता कमीत कमी संघांका मार्फत दिलेला आहे त्याला पण संघानं 10 हप्त्याची आपल्याला सवलत दिलेली आहे. त्यामुळे माझी सर्वांना परत एकदा विनंती आहे की जास्तीत जास्त उत्पादकांनी ह्या योजनेचा लाभ घ्यावा.